अमरावती शहराच्या पूर्व भागात जंगल परिसरात असलेल्या राज्य राखीव बलगड क्रमांक का नऊच्या कार्यालयात शनिवारच्या रात्री बारा वाजताच्या दरम्यान बिबटेने मुक्त संचार केला राज्य राखीव बलगड क्रमांक का नऊच्या कार्यालयातील ई कंपनीच्या ऑफिसमध्ये थेट बिबट दाखल होऊन अनेक वेळा प्रयत्न येताना सीसीटीव्ही कॅमेरा दिसून आला रात्री बारा वाजता सुमारास बिबट्या कार्यालयात शिरल्याने भीतीचे वातावरण पसरले या परिसरात लगत जंगल असल्याने बिबट्याचा अनेक वेळा मुक्त संचार अनेकांनी अने पाहिला होता यामुळेच आता पावसाळ्यात येथे पुन्हा असल्याचं चा स्पष्ट झालं पुन्हा एकदा बिबट्या दिसल्याने परिसरात भीतीमय वातावरण घटनेची माहिती एसआरपीएफ जवानांनी वन विभागाला देऊन रात्रीच्या वेळी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे नमस्कार मी सागर मैदानकर वन्यजीव अभ्यासक अमरावती नुकत्याच आता आम्हाला माहित माँग पडलेलं एका बातमीनुसार अमरावती येथे एफ कॅम्प म्हणजे जो पोलिसांचा वस्तीस्थान वसतीस्थान आहे या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामध्ये बिबट शिरलेला आहे तर या बिबटला रेस्क्यू करण्याकरता वन विभागाची टीम कदाचित तिथे पोहोचलेली आहे पण हा बिबट तिथे का पोहोचला आणि का बरं नेहमी नेहमी त्या परिसरात बिबट होता तर आपल्याला सांगू इच्छितो की वडाळी अमरावती शहरातलं वडाळी वनपरिक्षेत्र असल्यामुळे त्या वनपरिक्षेत्राला लागूनच एस आर पी एफ कॅम्प एस आर पी एफ कॅम्पचा एरिया आहे आणि या एरियामध्ये सतत बिबट्यांचा वावर आहे परंतु गेल्या काही दिवसांपासून या क्षेत्रामध्ये भरपूर प्रमाणात अतिक्रमण वाढल्याने हॉटेल्स बिल्डिंग्स आणि काही अवैधसुद्धा अतिक्रमण तिथे वाढ वाढलेले आहे या कारणामुळे या बिबट्यांची जी जुनी वस्तीस्थाने होती ती नष्ट झालेली आहे त्यामुळे हे बिघड सातत्याने एस आर पी एफ कॅम्प त्यानंतर महादेव खोरी किंवा शहरालगत ज्या जो काही वस्ती आहे या वस्तीमध्ये शिरण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे तरी पोलिसांच्या सुरक्षेकरता मी आपण इथे सुचू इच्छितो की एस आर पी एफ कॅम्प या परिसराला भिंत संरक्षित भिंत आवश्यक आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे अतिक्रमण या परिसरामध्ये होत आहेत ते तात्काळ थांबवणे आवश्यक आहे धन्यवाद